नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी राहुरी यांच्या अंतर्गत लवकरच दोन हजार चारशे पंधरा जागांसाठीची मेगा भरतीची जाहिरात येऊ शकते. तर या संदर्भातली महत्त्वाचे अपडेट पाहू शकता. एकूण रिक्त पदांचा जो तपशील आहे हा तपशील जाहीर झालेला आहे. बिंदू नामावली जी आहे ही अपडेट केलेली आहे. त्यानुसारची विद्यापीठातील एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मंजूर आणि भरलेल्या रिक्त पदांचा तपशील पाहू शकता. यामध्ये एकूण रिक्त पदे किती आहेत, मंजूर पदे किती आहेत, त्याचबरोबर भरलेली पदे इत्यादी संदर्भातली जी डिटेलमध्ये माहिती आहे यामध्ये दर्शवण्यात आली आहे. तर यानुसार पाहू शकता संवर्ग जे आहेत गट अ, ब आहे, क आणि ड, तर या चारही संवर्गातील जे एकूण पदे रिक्त आहेत ही सरळ सेवा पद्धतीने भरलेली मंजूर पदे पाहू शकता. सरळ सेवा पद्धतीने भरलेली पदे गट अ संवर्गासाठीची, गट ब आणि गट क साठीची. तर यामध्ये एकूण पदे पाहू शकता सरळ सेवा पद्धतीने मंजूर पदे होती तीन हजार चारशे पंच्याहत्तर एकूण. तर यामध्ये पदोन्नतीने भरलेली पदे आहेत एक हजार एकोणसाठ. यामध्ये एकूण जागा पाहू शकता एकूण चार हजार पाचशे चौतीस झाल्या. यानंतर भरलेली पदे टोटल आहेत तेराशे अठरा. यामध्ये पदोन्नतीची पदे आहेत आठशे एक जागा आहेत. यानंतर एकूण आहेत दोन हजार एकशे अकरा एकूण भरलेली पदे आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे भरपूर जास्त जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्केपेक्षा जास्त हे रिक्त पदे आहेत. यामध्ये पाहू शकता प्रत्येक संवर्गानिहाय एकूण टोटल सरळ सेवा भरती प्रक्रियेसाठीची दोन हजार एकशे सत्तावन्न जागा आहेत. यामध्ये पदोन्नतीची दोनशे अठ्ठावन्न होतील आणि रिक्त जागा आहेत दोन हजार चारशे पंधरा. म्हणजे प्रत्येक प्रवर्गानिहाय एकूण टोटल दोन हजार चारशे पंधरा जागा ज्या आहेत या विद्यापीठात ज्या आहेत राहुरी कृषी विद्यापीठ अंतर्गत रिक्त आहेत. आणि या पद्धतीची बिंदू नामावलीनुसार प्रत्येक प्रवर्गनिहाय, प्रत्येक पदानिहाय, प्रत्येक संवर्गनिहाय लवकरच जाहिरात जी आहे हे प्रकाशित केली जाऊ शकते. विविध पदे आहेत गट क म्हणजे चारही संवर्गातील ती भरली जाऊ शकतात. यामध्ये पाहू शकता जे रिक्त पदे आहेत गट अ संवर्गासाठीची तीनशे शहाऐंशी आहेत. टोटल पाहू शकता एकूण पाचशे चौऱ्याहत्तर. तर यामध्ये सरळ सेवा भरती प्रक्रियेसाठीची टोटल जागा आपल्याला पाहायची आहेत तीनशे शहाऐंशी, ज्यासाठी अर्ज प्रक्रिया म्हणजे जाहिरात येऊन अर्ज प्रक्रिया केली जाऊ शकते, भरती परीक्षा घेतली जाऊ शकते. तर गट अ संवर्गासाठी तीनशे शहाऐंशी आहेत, गट ब संवर्गासाठी एकशे अडतीस आहेत, गट क संवर्गासाठी पाचशे पस्तीस आणि सगळ्यात जास्त गट ड संवर्गासाठी ज्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता सगळ्यात कमी असते एक हजार अठ्ठ्याण्णव जागा आहेत.
तर एकूण दोन हजार एकशे सत्तावन्न जागांसाठीची ही भरती प्रक्रिया मेगा भरतीसाठीची जाहिरात येऊ शकते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पाहू शकता, फक्त दहावी पास जी शैक्षणिक पात्रता असते या पदासाठीची, यामध्ये गड्ड संवर्गासाठीच्या एक हजार अठ्ठ्याण्णव जागा आहेत. आता गड्ड व मध्ये कोणती पदे येतात, तर शिपाई आहे, त्याचबरोबर चालक आहे इत्यादी जी पदे असतात अशा पद्धतीची पदे ही गड्ड संवर्गामध्ये येतात आणि एक हजार अठ्ठ्याण्णव जागांसाठी ही भरती प्रक्रिया असू शकते आणि फक्त दहावी पास शैक्षणिक पात्रतेवर यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. पाहू शकता डिटेलमध्ये जे बिंदू नमावली आहे पुढे पुढे लवकरच अपडेट केली जाईल दोन हजार पंचवीसनुसार आणि यामध्ये लवकरच येत्या एक ते दोन महिन्यामध्ये या संदर्भातली कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत विविध पदांसाठीची दोन हजार एकशे सत्तावन्न जागांसाठीची मेगा भरतीची जाहिरात जाहीर केली जाऊ शकते. या संदर्भातल्या हालचाली म्हणजे अपडेट सध्या सुरू आहेत, प्रोग्रेस सुरू आहे आणि या संदर्भातली अपडेट, जाहिरातीची अपडेट लवकरच जाहीर केली जाईल. अधिकृत जे संकेतस्थळ आहे तुम्ही चेक करू शकता. डिटेलमध्ये जी जाहिरात आहे अधिकृत संकेतस्थळावर अपडेट केली जाईल, दिली जाईल. ही भ अपडेट जी आहे लवकरच दिली जाईल आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.